तुम्ही बघू शकता इथं माला तर विकले, पण शेतकरी आपल्या समोर आहे, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. जरा टमाट्याचं पीक कसं आहे, टमाट्याचं झाले नुकसान, या व्हिडिओमध्ये टोटल माहिती भेटणार आहे. व टमाट्याचे भाव पुढं कसे राहतील, अं, तर तुम्ही बघू शकता इथं जुने शेतकरी सगळेच. तर बाबा काय आणलं होतं आज?
टमाटे आणले.
टमाटे आणले होते का? किती कॅरेट होते माल आपला?
आज पन्नास कॅरेट आहे.
पन्नास कॅरेट होता का? नेमके सुरू झालेलं आहे का संपत आलेला माल आपला?
नाही, नेमकं सुरू झाले.
सुरू झालेला आहे का? काय भाव दरम्यान भाव भेटला आज?
आज चारशे रुपये भेटला.
चारशे. कोणता माल होता आपला?
शा- शाहू.
शाहू माल होता का? सुपरमध्ये का?
सुपर.
चारशे रुपये. तर अं, इथून पुढे सध्या टमाट्याचा पाऊस पडलेला आहे, तर पावसामुळे काय नुकसान झालेलं आहे आपल्या टमाट्यावरती?
अं, पावसामुळे लय नुकसान झाले, त्याच्यामुळे भाव वाढण्याची शक्यता आहे.
लागवड कशी आहे सध्याला तुमच्या अंदाजाने?
लागवड कमीच आहे, म्हणजे पावसामुळे नुकसान नाही ना.
अं, आपण केव्हापासून टमाट्याचे का पीक घेत असतात?
मी तर जवळ लय जुना आहे, एकोणीसशे शहात्तर पासून.
सर तुम्ही बावडी, तुम्ही काय आणलं होतं?
टमाटे.
टमाट्याचं आणलं होतं का? आपला कोणता माल होता?
वैसे.
वैशाली का? तर जे सध्या टमाट्याच्या पावसामुळे नुकसान झालं, करपा आलेलं आहे सध्या टमाट्यावरती, तर अं, टमाट परत भाव वाढण्याचा कुठेतरी चान्स वाटतो का?
करपा भरपूर आहे का. असा हाय चान्स वाढतो सर, म्हणजे मालच
तरी समोरच्या महिन्यामध्ये आपला काय भाव विकण्याची एक शक्यता वाटते तुम्हाला?
माल नसल्यामुळेच भाव टाईट होईल ना. माल खूप खराब झाले ना पावसामुळे.
खराब झालाय तरी चारशे पाचशे हजार विकण्याची शक्यता आहे, विकण्याची शक्यता आहे.
पाचशे सहाशेच्या पुढे जाईल भाव.
किती लावलेला आपण टमाटर?
एक एकर आहे.
एक एकर आहे का? तर मिनिमम एक एकरमध्ये किती खर्च येतो बाबा टोटल?
तर आतापर्यंत जवळ पंच्याऐंशी हजार खर्च.
पंच्याऐंशी. निघूपर्यंत किती येतो आपल्याला टोटल खर्च?
अं, अजून पाच सहा सात आठ हजार खर्च अजून वाढ समजा. टोटल नऊ.
अच्छा, तरी तारक वगैरे खर्च असते तुमचे?
हा, तार घरचे तार आहे, हम्म, नळ्या घरचे आहे, बांबू घरचे आहे.
ठीक आहे. समजा दीड एक लाख रुपये आपल्याला टोटल सुरू करायचं जर असेल तर खर्च येतो.
सहा लाख सुरुवातीला दीड लाख रुपये.
तर मिनिमम जर एखाद्या शेतकऱ्याला टमाट्याचं पीक लावलं तर मिनिमम त्याला काय भाव भेटला पाहिजे तेव्हा कुठे ते खर्च उगो-
हा, सरी सरासरी तीनशेचे पुढं जर भेटला तर मग खर्च जाऊन फायदा होतो काही नाही.
समजा तीनशे रुपये जर विकला तरी शेतकऱ्याला कुठे समाधान व्यक्त करतो समजा.
हो, बरोबर.
ठीक आहे सेट, तुमच्या आपल्या आडीतमध्ये टमाट्याची आवक कशी होती?
आज कम से कम दो सौ से ढाई सौ कैरेट थे, गौरान वैशाली दोनों मिला के।
हम्म.
गौरान बिका तीन सौ से चार सौ रुपये, वैशाली बिका दो सौ ढाई सौ रुपये।
तर मला सध्याला मार्केटमध्ये सुपर यायला लागले, कशी यायला लागले मार्केटमध्ये?
दोनों भी आ रहा है. जो माल पानी से खराब हुआ बारिश से वो भी आ रहा है, वो कम भाव बिक रहा है, सौ डेढ़ सौ रुपये कैरेट बिक रहा है. और सुपर माल तीन सौ से चार सौ रुपये. और यहाँ से मालों का डिमांड बढ़ते जा रहा है, पोजीशन बढ़ते जाएंगे टमाटे का.
ठीक. आणि इथून मा- बाहेरचा माल आपल्याकडे यायला लागला की इथलचाच माल आहे सध्याला?
लोकल टोटल शेतकरी माल है.
तुझे शेतकरी आहे. आपण काय आणलं होतं आज? टमाटे आणलं. कोणता माल होता आपला? शाहूमध्येच होतं का? म्हणजे सरासरी शाहूची लागवड जास्त होती का? तर शाहूचं एक वैशिष्ट्य काय माऊली? एक वैशिष्ट्य काय आहे लागवड केल्याच नंतर?
शाहू खराब होत नाही जास्त.
खराब होत नाही, टिकाऊ माल असतो समजा दोन दिवस. आणि मालाची जी उत्पादन क्षमता आहे त्याची जास्त आहे का? ठीक आहे. शाहूचं काय कॅरेट विकलं तेव्हा शेतकऱ्याला कुठं पुरतं?
पाचशेच्या पुढंच पाहिजे.
पाचशे रुपये सरासरी. अं, मालाला कधी टमाट्याचं जेव्हा अं, कधी जास्त खर्च असतो, बारसातमध्ये का उन्हाळ्यामध्ये? बारसातमध्ये जास्त खर्च असतो. सध्याला तुम्ही बघू शकता टमाट्याची लागवड तुम्ही केलेली किती एकरामध्ये केलेली?
सध्या कमी आहे, दहा दहा बारा गुंठे.
किती? दहा बारा गुंठे. तरी पण दहा बारा गुंठ्यामध्ये किती उत्पन्न होण्याची शक्यता आहे? तीनशे अडीचशे रुपये दरम्यान भाव गेले तर एक लाखाच्या वर उत्पन्न होऊ शकतं. मिनिमम किती खर्च येईल तुम्हाला आता दहा गुंठ्यामध्ये? पंधरा सोळा हजार रुपये समजा. किती महिन्याचं पीक असतं सरासरी टमाट्याचे? सहा महिने टाकते, चांगला जर खर्च वगैरे केला तर. ठीक. तर समोर भाव वाढण्याची एक शक्यता कशी वाटते तुम्हाला सेट?
माल की आवक कम है अभी, पानी की वजह से जो माल खराब हुआ है अभी, जै- जिसका नया माल रहेगा उसको भाव मिलने के चांसेस है, भाव बढ़ेगा यहाँ से।
जे सुपर माल आहे त्यालाच कुठेतरी भाव भेटायची शक्यता समजा.
हाँ, वो तो सुपर माल को भाव मिलता ही है ना.
हा हा.
और ये जो पा- बारिश की वजह से माल खराब हुआ, वो तो आठ दिन पंद्रह दिन में माल खत्म हो जाएगा. और उसके बाद जिसका भी माल रहेगा, अभी नया प्लॉट जिसके चालू है, उसको भाव अच्छा मिलेगा, कम से कम पाँच सौ छः सौ रुपये का रेट मिलेंगे.
ठीक आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टमाट्याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघितलं असेल, शेतकऱ्याची आपण थोडक्यामध्ये मुलाखत घेतली व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. दोन तीन शेतकऱ्यांची मुलाखत घेतल्यानंतर आपल्या लक्षामध्ये आलं सध्या टमाट्याचं वातावरण कसं आहे व त्यानंतर व्यापाऱ्याकडून पण आपण तुम्ही बघू शकता, त्यांनी पण आपल्याला आवक वगैरे सांगितले व समोरचे भाव कसे राहतील हे पण सांगितले. तुम्हाला काय वाटतं, टमाट्याच्या भावामध्ये वाढ होईल का नाही? कमेंट नक्की सांगायला विसरू नका. आणि आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेच नवीन.